गेली 50 वर्षे देवगडवासियांच्या सेवेत अविरत कार्यरत असणारे ज्येष्ठ वैद्यकीय व्यावसायिक माननीय डॉक्टर के.एन. बोरफळकर यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त त्यांच्या प्रदीर्घ कार्यप्रती व व्रतस्थ जीवनाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अमृत सोहळा भव्य नागरी सत्कार मंगळवार दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5:30 ते 7:30 या वेळेत. स्थळ शेटमग हायस्कूल पटांगण, देवगड. कार्यक्रम अध्यक्ष माननीय डॉक्टर अनंत गोरे, प्राध्यापक, सायन हॉस्पिटल. शुभ हस्ते माननीय डॉक्टर अशोक भूपाळी, ॲपल सरस्वती हॉस्पिटल, कोल्हापूर. कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित रहा. आपले नम्र श्री किशोर कुलकर्णी, समन्वयक. डॉक्टर प्रमोद आपटे, अध्यक्ष, डॉक्टर के.एन. बोरफळकर नागरी सत्कार समिती, देवगड.